हा मसाला टाकला पिकला नव्हता.
कसला वाटतंय बघ रस्सा, एक नंबर रे. ग्रेव्ही हा रस्सा आहे ग्रेव्ही. ना वाट थाळीमध्ये काय काय म्हणते आता सांग.
सौंदाळा मसाला, सौंदाळा फ्राय, सौंदाळा रस्सा, ताक आहे, कांदा टमाटर, हा राईस.
काय तू खेळ ओके. राईट.
नमस्कार म्हणजे मी पिंट्या
मी बाबू.
मी रुपेश आणि नेहमीप्रमाणे आपल्या कॅमेऱ्याच्या मागं असतो तो रोशन.
गंप्या.
तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी जेवताना दिसेलच.
ओके, आणि आज चारच.
चारच म्हणजे बाकीचे बबलू येतो आहे, नागे येतो आहे, बाळ्या जरा बाहेर गेला आहे, त्याला तो आला वेळेत तर दिसेल तुम्हाला,
पाच आहे पाच.
नाग्याची बघतोय मी
नाहीतर काय
सुप्रेश.
आता लेट येत आहे दोन.
सुप्रेश तर काय नेहमीप्रमाणे आपला तो गाडीवर गेलेलाच आहे, त्याच्यामुळे त्याचा वेळ घेऊन एक दिवस तर नक्कीच व्हिडिओ करू आपण.
ओके ओके, आशिष असेल.
लग्नाची दोन ना
असे असणारच, जेवायला असणार, त्याचा काय
ओके,
गेला रोशन, तू
अंदाज नाही.
आजचा मेनू
जर आलोच नाही तर तुझी पुढच्या तू येते कॅन्सल.
आजचा मेनू आहे बांगडे. काय बांगडे एवढ्या पुढे आहे.
<laughs> अव
काय
सौंदा फ्राय, सौंदा
काय ते
समजा
आजचा मेनू आहे Saundala Thali.
Saundala Thali. अरे वा, एक नंबर, मस्त.
हा हे टाळी गंप्या टाळी दे.
चला,
समजा समजा
नाग्याचं नाही आहे,
समजा घेऊया.
बाळ्या नाही आहे, खाणार
मेन खाणार नाही
खाणार नाही.
नागे पण नाही.
नागा नाही.
नाग्या आला तो 5-6 वाजता तरी गेला ना तिकडे.
कचकच कांदा
रुपया. कांदा थोडासा जेवणावर पण ठेव, जेवणावर कांदा आपण थाळी म्हटल्यावर कांदा असणार त्याच्यात, थोडी ठेवायच्या.
मस्तपैकी विस्तव पेटलेला आहे. ओके, मग हा टोप ठेवलेला आहे.
तो भाताचा बाई नागायची
ओके,
नागे आता दुसरा व्हिडिओ लेट येत आहे.
नागा लवकर आला.
काय म्हणतोस?
नागा लवकर आला.
कुठं आहे?
हा काय काय आला भूत
आला? कुठं आहे?
काय काय तिकडे लपलाय.
आपण मासं खात नाही ना,
नागाशेट आले. हा, अरे होय, नागे मासे खात नाही.
मासं खात नाही.
जेवण जेवण आला, जेवण आला.
इकडे सौंदाळा साफ कसा करायचा बघा, किती भरपूर आहे.
नशीब आलो लवकर तू. आता होतं लागते.
आले, अरे आले शेट आले.
अरे होय. अरे वा.
आल्याला पाण्यावर गेला.
अरे बाल्या नाही.
नाग्या नाग्या येत नाही ना साफ करता.
नाही पण तू पण नाही.
ये नाग्या येता येता.
अरे त्या खातात तर थाप कसा करत?
काय?
नाही खाता का मास दुसरं बांगड्याशिवाय?
अरे होय,
फक्त बांगडच खाता.
मग मागं बदल.
आपण एक आहे.
नाग्या नाही खातला. ओके, तर अशा बरोबर खायला आज.
कसं आणले?
रश्याला भात काय?
चल बस झाला. अबो बबलू आलं.
अबो
दोन्ही दोन
बाकी काय?
नाही बांगड्याशिवाय काय खातच नाही त्या दिवशी बोलला.
तेवढा तुझ्या म्हणून.
पण आले.
आता झोप लागेल काय माहिती, काय पोट भरणार नाही काय तुझा मेल्या.
नाही असतं नाही अंधारच नव्हता आधीच ठरलेलं होतं.
गलबा आता
दादा, मोठे मोठे आहेत एकदम.
हम्म. हम्म.
येतोय.
हम्म.
बाबूची फुल ट्रेनिंग झाली हा.
काय वाटलं असं लागलं झक मारून एक बोल खात नाही म्हणून आणि नंतर वाढले.
गंप्या भेटला आम्हाला
खरोखर.
नाही.
बंबसला पण.
हे विजय हे होते.
हॅलो.
लाव्या होते लाव्या. झालं काय?
ए मटण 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 अरे तोंडा
आज बाळ्याची जागा बाबून घेतली.
बावन बघा.
तर इकडे वेगवेगळे मसाले तुम्हाला दिसत असतील.
चांगलं आहे ना?
ते सांगायची गरज नाही.
तर रुपया तरी पण सांग कोणकोणते.
चालू काय? मी मोठी होती ना, चाल कलर ना लगेच.
मच्छी मसाला आहे, लाल मसाला आहे, धनिया पावडर आहे, हिंग आहे, हळद, गरम मसाला.
मग
गरम मसाला, ओके. मग लाल मसाला म्हणजे मिरची पावडर.
बघ हो सर ना.
हां,
तर आता हा मसाला कशासाठी?
मच्छी फ्राय करा.
म्हणजे सौंदाळा फ्राय. ओके, म्हणजे
बघ आगोळ बघ. हां
आजची जी Saundala Thali आहे त्याच्यात काय काय असणार आहे? सौंदाळा फ्राय, नंतर सौंदाळा ग्रेव्ही आणि नंतर मग रस्सा पण, सौंदाळ्याचा रस्सा पण, आणि सोबत अजून काय काय असणार आहे इतर आयटम ते
सौदा रस्सा
अरे तुझा होता.
तुम्हाला पाहायला मिळेलच.
रस्सा काहीतरी बघ. आगुळ
काय शोधतायस?
अरे हाया.
आगुळ
आगूळ.
दादा अगो कुठं आहे?
हा आगूळ,
लाल पाणी
लाल पाणी. तू काय शोधता आता?
हाय रे
मीठ टाक, चवीनुसार मीठ
अरे मीठ राहिला.
उठा उठा उठा.
दे तिथून तू जास्त
नाही बाबा.
ओके, सगळे मसाले मिक्स केला.
बाग्या.
हा तेल.
याला तर लागतेच.
याचा
हे भात झालाय माझा आता.
हा.
मासं लागणार आहेत मग.
मासं पण झालेलं आहे.
मासं झाले. बस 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 बस.
उठ.
नाग्या त्याचं काय करतोय सांग.
वाटप.
वाटप काय काय घेतलंयस वाटपासाठी?
खोबरा घे.
काय काय घेतलंयस?
कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि तिखट मसाला.
ओके जा
चला.
मिक्सरवर वाटून आण. भात झालाय.
पिंट्या असं पहिला आम्ही लहान असताना बरं वाटत खाया.
कसा काय झालं तयार? आयुष्यपोत भारी रे.
मग असं काम आम्ही घ्यायचो लहान असताना, भातात ना खायचो.
मला आठवतंय मी ती तिळाची चटणी असायची ना, त्यात तेल टाकायचो आणि असं करायचं.
हा तशीच वाटताय. मग मला खाय बरं वाटायचं तेव्हा लहान असताना. आता चरबी आली.
मोठ्या मोठ्या कापायला. नाही नाही काय नाही काय तेवढा लागेल. काय नाही.
3-4 वेळा असं साफ करून घ्यायचं. बोल मी
बरं वाटतं ना.
संपला वास.
कुठं बघितला?
पांढरा.
शिंगा दोरी बिरी आहे.
तिथे बघितलं एवढं नाही बघितलं.
लागे लागे टोपा झाल्यावर.
नाग्या आणलं? नाग्या दाखव,
आणला बघ.
धुवा आतला धुवा.
लाल लाल दिसतंय एकदम मेले.
लाल लाल दाखव.
पिकलेलं होतं आपलं.
होय.
अरे होय,
मसाला टाकला पिकला नव्हता.
मस्त मसाले लावून घेतलेले आहेत.
रुपया मीठ टाकून चटणी द्यायची ना.
आपला परवाचा तवा घेऊन ये पत्रावाला तू.
आणि दुसरे बाकीचे सौंदळे येत आहेत ना. हे बघ, हे.
सौंदळकरांची.
होय, ग्रेव्ही होणार आहे याची.
बांगडा बांगड्यापेक्षा सौंदळा.
कढीपत्ता आहे का? कढीपत्ता.
गरम मसाला,
गरम मसाला. ओके, इकडे कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. तोपर्यंत रुपेश इकडे काय केलास?
रवा,
फ्राय करायसाठी रवा घेतला,
आहे का?
काय?
मीठ.
काय वापरत आहे.
ओके, तर इकडे सौंदाळा फ्राय होणार आहे नंतर, पण त्याच्या आधी
का? दे जरा.
सौंदाळा इकडे मस्त रस्सा किंवा ग्रेव्ही.
फोन उचलला असा.
विचारलं
हा, काल विचारलं होतो.
कुठे आहे का?
काल पण काय सोय नव्हती ना काल.
मोबाईल उघडलं ना, ऐकून घे.
बघ जरा तीनच्या नंतर
किती वाजता? नाही, 6:04ला फोटो टाकलं, परत 6:08ला टाकलं, परत.
तर म्हणजे आता इकडे काय होणार आज स्पेशल आहे?
अरे फोडू घ्या. हे पिंड्या आता,
मसाला, मसाला
मसाला,
हे पिंड्या आता,
सौंदाळा.
सौंदाळा मसाला.
हे हे सौंदर्य.
हा फुटकी
काय टाकलं पहिला? मच्छी मसाला,
मच्छी मसाला.
आता चमच्यात टाकलं असतं.
आता मिरची पावडर,
<laughs> मिरची पावडर,
कुणी खार केलं काय? काय मी नाही केलं काय.
कद्दू गरम मसाला,
गरम मसाला,
ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
चिकन
अच्छे,
6 महिन्यात
फोडणीचा आवाज भारी होता त्याच्या घाट टाकला की.
त्या महिना होता त्या आता महिना होता जाऊ दे.
कसला वाटता बघा
हा नाही, हा महिना
असा धूर.
धोरणी धोरणी कर.
बाबूची कट कट भारी भरला आहेस.
कुठे होती?
मारला मारून आले तर तोंड बघ. हो घेत नाही तू अगोदर तसं जेव्हा जेवलो
ओके, फायनली
फायनली आता मी मच्छी याच्यात टाकतोय.
कसला वाटतंय बघ रस्सा, एक नंबर रे. ग्रेव्ही हा रस्सा आहे ग्रेव्ही. ओके, एक नंबर.
हे दे रे कागद.
मीठ. अरे वा, जाईल डाग अच्छे होते.
वाटोळा नाही जाणार.
ते काय
ना घरनान
काय आहे का घरी आहे?
हो घरी.
याच्यात आता
थोडासा मसाला लावून घ्यायचा वरना ग्रेव्ही.
मसाला.
खोबरा किसून टाकायचं त्याच्यात.
किसून नाही लावूया
दादा पाय, दादा पाय.
हे बोल पटकन ये.
खोबरा फोडायला लागत.
तर फोडतो मी. हा येईल.
जा.
सगळ्यात मस्त. हा
अरे वा मस्त.
भागऱ्या टाक, भागऱ्या टाक.
अरे टाक.
काढून
एक नंबर.
मेल्या आणि नाग्यामध्ये आम्ही काय
किती मिनिटात होईल आता हे? मिनिटात तयार?
5-7 मिनिटं
अरे काढून नाही ठेवत, भाकऱ्या पाहिजे होते रे.
5-7 मिनिटात तयार होणार मस्त.
काढतो हे आता बाहेर.
एक नंबर.
आणि असंच खायचे ना तांदळाच्या.
मग मस्तच.
थोडंसं काढून ठेव पाहिजे.
<laughs> मस्त रे.
मी काय जेवलो आता.
चला आता एक 5 मिनिटात तयार होणार आहे. तर 5 मिनिटं झाली आहेत आणि 5 मिनिटात सौंदळ्याला वेळ लागत नाही अरे.
लगेच झटपट रेसिपी.
सौंदळा लगेच शिजतो.
सौंदाळो
हा एक नंबर. तर सौंदाळा मसाला
एक
म्हणजेच एक ग्रेव्ही. ग्रेव्ही काय बोलता येईल? सौंदाळा मसाला बोलायचा आहे की सौंदाळा
हा मसाला मसाला
मसाला मसाला ग्रेव्ही
मसाला?
मसाला, हा मसाला ग्रेव्ही, ग्रेव्ही वेगळी.
नाही, ग्रेव्ही वेगळी.
ग्रेव्ही वेगळी.
आता ग्रेव्ही याच्या पुढे होणार आहे ती.
ओके. मी मगाशी वाटलं मला हे आहे की काय ग्रेव्ही.
1 2 3 4 5
सौंदाळा मसाला झालेला आहे मस्त.
8 टाका 8.
आई शपथ रे, तोंडाला पाणी सुटलं आताच.
नाही म्हटलं तर गंप्या ह्या खाणार नाही काय.
नाग्या नाग्या खाणार नाही बोलतोय पण नक्की खाणार.
नाग्यान खाल्ला नाही तर आपल्याला <laughs> खाणार नाही असं होणार आहे काय?
आपण खाऊ.
1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7 8 आहे 8.
एक काढ, हा,
नाग्या, नाग्यान खाल्ला नाही तर आम्हाला कुठेतरी जायला लागेल.
घे त्याच्या टाक वरती जरा जरा.
हे रिटायरमेंट घ्यायला लागेल.
काय
उचल.
ओके, वरून. अरे हा हॉटेल मॅनेजमेंट वाला, हा हॉटेल मॅनेजमेंट वाला आहे.
चला
चल मस्त. इकडे सौंदाळ्याचा एक प्रकार झाला इकडे.
नाग्यान
तर सौंदाळा मसाला नंतर आता दुसरा आयटम होतोय सौंदाळा फ्राय.
आधी सांगितलं भाकरी भाकरी
त्याच्यानंतर मग सौंदाळा ग्रेव्ही किंवा सौंदाळा रस्सा होणार आहे.
सौंदर्य तळत आहे.
सौंदाळा आता फ्राय होतोय आता.
काय बघितलंय? दे बघूया, दे बघूया, काढले दे बघूया, दे बघूया.
एक नंबर
अरे वा,
मस्त सौंदाळा फ्राय होतोय. तोपर्यंत वाटप करायला लागणार आहे खोबरं.
ही आली रे.
फोडशील.
नाही नाही, हार आहे.
मोबाईल बंद करा.
हो,
एक नंबर.
बघू सांग, बघू. तू जा ना, तुला काय झालाय?
कोण सुद्धा लावणी.
चल.
खोबऱ्याचं हे वाटप करून आणलं नाही. ओके,
पाणी टाकलं.
आम्ही पाणी आण.
पाणी
अरे खायचं आंघोळ नाही करायची आपल्या. एक काय
हा काय आंब्या
मग पाणी दे.
हा रोशन, ह्याच्यावर लावूया की नंतरला?
कसा पण
ते आपला ह्या बघ
मच्छी
कोण टाकला?
टाक टाक, तुझं काम आहे ते.
होय.
थांब जरा, थांब, आधी घालतो मला.
नाही, सेटिंग बाबान सेटिंग केलं नाही, तू लावायची नाही.
थोडीशी सेटिंग करायची आहे अजून.
होय, तर आता
मग बाबा गेला नाही.
बस बस बस, थांब थांब.
सौंदळाचा दुसरा आयटम झालेला आहे, आता तिसरा.
तिसरा आयटमचा मी टोप ठेवणार आहे आता.
ओके,
काही भेटताय?
थोडंसं टाका, थोडसाठी.
आई होतो होतो.
जा.
वाटण
बलबदीत.
बडबडीत.
बलबदीत बलबदीत. साल हा, साल साल.
अरे पाती हो, मी पाती हो, पाती.
सार, हा बरोबर, सार सार सार.
एक ह्याच्यात पाणी टाक, सगळं टाक.
बरोबर.
तर इकडे रस्सा होईपर्यंत इकडे डेकोरेशन बबलूने डेकोरेशन सुरू केलेलं आहे.
तुम्हाला झाला गेला बलपून टाकलं तुम्ही.
होय तर.
ते लाव.
काय काय लागलं हे?
हा कसा लावणार?
लावतो मी
सौंदळा फ्राय, इकडे भात.
त्या चमच्यान काढतो जरासाच लाव रुपया.
चमचा घे.
जरासा जरासा काय मी भरपूर लावतो.
खरंच ना संध्याला हातान काढलं तर
कुसका ना रुपये.
हातान हातान काढ, कुस करतील.
हातान काढलं.
चल उठ चल.
मीठ दे, मीठ दे.
मीठ.
हातान हाता
अरे मीठ पॅकिंग केला नाही तर ताकद मीठ हवा या.
हम करू दे बबलू सर.
यस महाराज थाळी.
हा, येस महाराज थाळी.
यस महाराज थाळी.
सांग असं भविष्यात ही थाळी
आमची.
हा असणार.
अच्छा, हॉटेल जेव्हा कधी हॉटेल होईल तेव्हा ही
हॉटेल
बस ओके.
थाळी असेल. हा ओके, मस्त.
मॅनेजमेंट तेव्हा अशी थाळी असणार यश महाराजांची.
हा, तर अजून एक आयटम, अजून दोन रस्सा आहे अजून.
अजून असणार रस्सा लावा, भाकरी वगैरे पण असणार तिथे.
हे बघा,
ताक,
आणि पाणी ताक, पाणी ताक झालं.
ताक ताक होत आहे, ताक ताक होतोय.
100% आणि ते काची ह्याचा होता कुठं आहे त्याचा भरून काय दिसला असता.
द्रोण आहेत ना.
350 बोलला याचा पाटला माझा, आता 550 बोललो बाकी.
लागलाय. ओके, तर आपण रश्श्यामध्ये काय टाकलाय?
सौंदाळा डोकी.
हे डोकी ना? ओके, सौंदर्याचे डोके टाकले तर रश्श्यामध्ये.
चला फायनली आता रस्ता पण झालेला आहे.
सौंदाळा रस्सा सुद्धा झालाय.
ते बघ, ते बघ, बसायचे घाई बघ काय.
तिकडे पंगत लागलेली आहे.
नागेचा उपवास आहे ना.
नागेश जरा खाली नागे रस्ता वाला.
रात्री साले उगाच माझा एवढं.
हे काम ह्यांच्या जवळच काय आहे? हे बघ बाबा, ताकवत
हा, थाळीत एक आयटम ऍड झाला, रस्सा.
गंभीर तिथं टाटली आहे बघ जा.
हा मस्त.
तुझं नाही जात मला
ताक लाव, ताक लाव.
नायरीत लावायची.
मला माहित आहे.
तर मस्त इकडे थाळी तयार झालेली आहे, Saundala Thali. तर थाळीमध्ये काय काय म्हणते आता सांग.
तो तांब्या घेतो, अंडा कोण घे.
थाळीमध्ये आपला सौंदाळा मसाला,
घेतो मी, तुझा काय
ओके
ह्याच्यात काय घे कशा
हा सौंदाळा फ्राय, सौंदाळा रस्सा,
ओके ओके
तांबे पाय नाही.
हा आपला ताक आहे, कांदा टमाटर, हा राईस.
ओके ओके. तर सगळा सौंदाळा सौंदाळा
म्हणजे भली मोठी आपली Saundala Thali तयार झालेली आहे.
तयार झालेली आहे.
भविष्यात यश महाराजाची असेल.
ओके, यस्माराच्या थाळी. ओके, मस्त, एक नंबर.
वेगळा काढून ठेव रे.
काय काय
नाग्या संबंध काय? नाग्या काहीच नाही.
काय शपथ,
जातो काय मी येले.
फक्त काय, फक्त रस्सा आहे ना?
बाबू डेंजरच आहे.
एक ग्रेव्ही टाक आणि एक तळलेला. हा ते
अरे घे रे बाबा तू.
ओके.
मस्त. वा
कांदा टमाटर
नाग्या तू खाणार नाही ना?
बघूया आता.
ग्रेव्ही देवा बघूया नाही
बघूया आता, मन होईल त्याचं खायचा.
कांदा दे मला, कांदा दे बाबू,
ते मारीन मग बरोबर.
बाबू काय
कांदा दे मला,
टमाटे
कांदा त्या गंप्या शेटला.
काढून दिला मला.
कांदा काम येतो.
बाबू सुरुवात केला. बबलून तर काय अर्धा संपला असेल बबलूचा.
नाही नाही, जोर नाही मारलाय.
जोर नाही भेटला सगळा.
काय नाही, नाही द्यायचा.
तरी बाळ्या नाही ना, शिवाय असेल.
मस्त आहे, मस्त आहे ना नाग्या?
अरे बाबू.
कसा आहे?
मस्त आहे.
काय मस्त आहे रस्सा?
हा.
मग
बांगडा समजा खात नाही ना तू मेल्या?
अरे घेतलं सौदाळा
घेतला तर दादा.
दादासाठी, दादाचा मान राखायला.
दादा काय काय पण म्हणल, काय पण नावापुरता दादा काय पण सांग. खाशील आहे तू? होय.
खा रे तू, काय नाही काय.
खा रे का बिंदास खा,
मग सांगायचं नाही असं मी खात नाही.
हा तू आम्ही
घे.
स्टाईल असते रे बोलण्याची एक.
बोलण्याची स्टाईल असते की.
दिलं होत ना. ह्या का ह्या का गोळा.
एवढा भरपूर झाला.
हा
म्हणजे मस्त लागतंय खरोखर. हा पण रस्ता चांगला आहे.
चला पंगत बसले.
अगा भारी आहे मेल्या.
चला तर मंडळी आता इकडे मोठं ताट दिसतंय जे आपण फोटोसाठी घेतलं होतं. आता त्यात खव्या का रे आशिष पाठीमागे आहे कॅमेऱ्याच्या.
नाही त्या जेवणार त्या रागाचे खात नाही मग समजायला.
आपला हा
ए खातो.
त्या हिशोबाने नाही खात.
आता खाता खाता मध्ये हे ताटली घेते, दोघं बसले.
जेवण आलाय हा. तर मला आता कसं माहित, अरे ऐक ऐक ना, आता हे मोठ्या ताटलीत आता आम्ही खाणार, त्याच्यामध्ये दाखवायला कसं तरी वाटेल म्हणून आता आम्ही दाखवत नाही, म्हणून इकडे पाठी येऊन बोलतोय.
व्हिडिओ अपलोड करून बघताय.
हा तर काय नाही म्हणजे चला आता मस्त आम्ही पण बसू मस्त आपल्या या पंक्तीत आणि चला नेहमीप्रमाणे तुम्ही पण एन्जॉय करा. बस झालाय ना, चला.
तर मंडळी, आज स्पेशल Saundala Thali तुम्हाला बघायला मिळालेली आहे आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
शेअर करा,
कमेंट करा.
आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Okay.
सबस्क्राईब करा.
Thank you, welcome, bye bye, good night.
Good night.
जोर नाही. हा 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 हा.
<laughs>